नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी जसं मोठ्या आवाजात आणि हसून व्हिडिओची सुरुवात केली तसं आज दिवस एकदम आनंदी नाही आहे, कारण की निसर्ग इतकं कोपलं आहे आमच्यावरती की इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला आहे, काय माहिती काय झालं असणार आहे. सगळीकडेच पाऊस झाला आहे, इतका झाला आहे तर शब्दात नाही सांगू शकत इतका पाऊस झाला आहे. हे बघ, अजून पण पाऊस चालूच आहे. आत्ता एक वाजत आला असेल. तर मी काल व्हिडिओमध्ये बोलले होते की इकडच्या साईडनी आभाळ जे आहे ते भरपूर असं भरून आलं आहे की इतका पाऊस येईल, सांगता नाही येत किती येईल इतका पाऊस, काही काही पण करू शकतो इतका पाऊस येईल. तर तसंच झालं आहे, इतका जबरदस्त पाऊस, रात्रभर पाऊस चालू होता. जसं मी व्हिडिओ काढला आणि आतमध्ये गेले, जसे दोन तीन थेंब पडले होते, त्याच्यानंतर घरात गेल्यानंतर सहा वाजेचा जसा पाऊस सुरू झाला आहे तसा अजून पण पाऊस बंद व्हायचं नाव घेत नाही. आत्ता थोडासा काहीतरी कमी पडला आहे, नाहीतर एकदम मुसळधार पाऊस चालू होता. हे बघा, आमच्या इकडे इतके नदी नाले एकदम पूर आलाय रस्त्यावरती, आपल्या फार्ममध्ये पाणी शिरायची वेळ आली आहे. इकडं पार गेटपाशी पाणी आलंय आणि तिथून पण आपलं वट्यापासून पण इकडं पाणी येईल जाळीच्या आतमधून, वट्ट्याच्या पर्यंत पाणी आलंय, इतका पाऊस झालाय. तर इथं पुढं समोर वळ आहे, तिथं यांच्या मित्राचं गाय आणि छोटंसं वासरू आहे तिचं, तर त्यांनी तिथं सोय केलेली आहे, फार्म वगैरे आहे त्यांचा छोटासा, तर त्यांनी सोय केली आहे. पण एवढे मोठे मोठे फार्म जे आहे ते पाण्याखाली आहे, तेव्हा त्यांची छोटीशी छोटीशी सोय काय कामा येणार आहे. हे बघा, नुसतं पाणी झाले गायला आणि वासराला पाण्यातच होते रात्रभर, जसं पाऊस चालू होता तसं पाण्यातच होते. आणि